आमच्या शेजारचं एक कुटुंब कालच नवीन ठिकाणी शिफ्ट झालं. संध्याकाळी आई आणि मी चहा घेत बसलो होतो आणि आम्ही सहजच त्यांच्याविषयी बोलत होतो. आई म्हणाल्या, किती छान लोक होती ना ग ती, घर कसं एकदम हसतं खेळतं वाटत होतं आणि आता बघ कसं उदास दिसतंय. त्यावर माझी अकरा वर्षांची हुशार मुलगी पटकन म्हणाली, मम्मा, घर हसतं खेळतं? घर तर एक नॉन लिव्हिंग थिंग आहे. ती सहजच बोलून गेली, पण मला मात्र तिने एक विषय दिला आणि हाच विषय घेऊन आज मी तुमच्यासमोर आले आहे. नमस्कार, मी ज्योती. सजवा घर मनापासून च्या आजच्या या मालिकेमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजचा विषय आहे वास्तू सजीव की निर्जीव. घर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर ज्या वस्तू येतात त्या म्हणजे फर्निचर, भिंती, पडदे, खिडक्या वगैरे वगैरे. टेक्निकली बघितले तर या सगळ्या गोष्टी निर्जीवच असतात, कारण त्या हालचाल करत नाहीत, भावना व्यक्त करत नाहीत. पण जरा विचार केला तर या वस्तू जरी निर्जीव असल्या तरी त्यामध्ये माणसांच्या आठवणी असतात. एक गोधडी देखील आपल्याला आजीची आठवण करून देते. एखादी खुर्ची आपण जपून ठेवतो का? कारण ती आजोबा वापरायची. मग त्या वस्तू निर्जीव राहिल्या का? ज्या क्षणी त्या वस्तूंशी आपली भावना जोडली जाते, काळजी, आठवण, प्रेम जोडलं जातं, त्या क्षणी त्याच निर्जीव वस्तू सजीव वाटू लागतात. वास्तू ही केवळ भिंतींची रचना नाही ना, वास्तू हे आहे घरातल्या ऊर्जेचं संतुलन. म्हणूनच घराची मांडणी करताना आपण हवेचा प्रवाह, नैसर्गिक प्रकाश, मोकळेपणा, शांती या सगळ्या गोष्टींचा विचार करतो ना. हे सगळं केवळ सौंदर्यासाठी नाही, तर मानसिक आणि शारीरिक ऊर्जेसाठीही महत्त्वाचं असतं. फक्त फर्निचर मांडले, वस्तूंचा संग्रह केला म्हणजे घर नव्हे. त्या भिंतींमध्ये आठवणी भरलेल्या असतात. कधी खिडकीतून येणारा वारा, कधी दरवाजाच्या मागे लपलेलं आपलंच बालपण. या प्रत्येक जागेत, प्रत्येक वस्तूत, प्रत्येक कोपऱ्यात काही ना काही आठवण, कुठली ना कुठली कथा ही दडलेली असते. म्हणूनच आपलं घर हे जिवंत वाटतं.
मला असं वाटतं, घर सजवणे म्हणजे फक्त पडदे लावणे, फुले किंवा वस्तूने डेकोरेट करणे हे नाही, तर त्या जागेत सजीवपणा आणणे, प्रेम, आठवणी, आपलेपणा भरून देणे हेच खरं घर सजवणं. कारण घरातल्या भिंती या आठवणी जपतात. प्रत्येक कोपरा काहीतरी सांगत असतो. प्रत्येक कोपऱ्यात एक भावना, प्रत्येक वस्तूमध्ये एक आठवण. हाच आहे सजवा घर मनापासूनचा उद्देश. घर केवळ सुंदर दिसावं नव्हे, तर ते मनाला स्पर्श करावं. तर मग तुम्हाला काय वाटतं, वास्तू ही सजीव की निर्जीव? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.